ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंजनवेल येथील आरजीपीपीएल बाल भारती पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा संपन्न. गुहागर तालुक्यातील अंजनवेल येथील आरजीपीपीएल कंपनीतील बाल भारती पब्लिक स्कूलच्या वतीनं दिनांक सतरा, अठरा व एकोणीस जानेवारी रोजी विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर पिढी उत्सव, कौटुंबिक सुसंवाद, सहशिक्षण विकास या तीन थीमच्या आधारे प्री स्कूल ते नववीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संदेशाद्वारे विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले.
बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी doctor Jasmine I A S, तहसीलदार प्रतिभा वराळे, गुहागर पत्रकार व पालक प्रतिनिधी यांची उपस्थिती लाभली. इयत्ता तिसरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी पिढी उत्सव व थीमवर कार्यक्रम सादर केले. गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून कोकण एल एन जी कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक इंद्रमणी राव, पत्रकार व पालक प्रतिनिधी यांची उपस्थिती लाभली. प्री स्कूल ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी कौटुंबिक सुसंवाद व थीमवर कार्यक्रम सादर केले. या थीमद्वारे विद्यार्थ्यांनी कौटुंबिक सुसंवाद आणि परस्परांमधील नाते जपण्याचा संदेश दिला. शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून आर जी पी पी एल कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय अग्रवाल व Snehashish Bhattacharya, A G M H R R G P P L, पत्रकार व पालक प्रतिनिधी यांची उपस्थिती लाभली. इयत्ता तिसरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी सहशिक्षण विकास या थीमवर कार्यक्रम सादर केले. उपस्थितांचे सत्कार प्रशालेचे मुख्याध्यापक सुरजित चटर्जी यांनी केलं. प्रमुख उपस्थितांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. प्रशालेचे मुख्याध्यापक सुरजित चटर्जी यांनी प्रास्ताविक सादर केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.